हॅलो, नमस्ते सर्वांना. आज अगदी झटपट होणारी खोबऱ्याची चटणी मी तुम्हाला बनवून दाखवते. व्हिडिओ अगदी छोटासा आहे. चटणी बनवण्याची पद्धत जराशी वेगळी आहे, पण खायला एवढी टेस्टी लागते. डोशासोबत, उत्तप्प्याबरोबर, अप्पमबरोबर, इडलीसोबत मस्त लागते एकदम. कशी बनवलेली आहे चटणी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. यासाठी इथे मी खोबरं घेतलेलं आहे आणि खोबऱ्याचा जो पाठीमागचा काळपट भाग असतो तो सुद्धा न काढता तसाच घेतला आहे, कारण यामध्ये सुद्धा थोडंफार तरी सत्व असतं. त्यामुळे आजच्या चटणीमध्ये मी असंच वापरणार आहे खोबरं. खोबऱ्याचे बारीक काप करून घेतलेत. त्यामध्ये दोन चमचे इथे मी डाळे वापरलेत, म्हणजे फुटाण्याची डाळ. त्यानंतर चार ते पाच हिरव्या मिरच्या घालायच्या. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. दोन चमचे भाजलेले शेंगदाणे घातले. चटणी आणखीनच पौष्टिक बनवायची आहे, त्यासाठी इथे थोडीशी मी पुदिन्याची पानं घालते. पुदिना आणि कढीपत्तासुद्धा आपल्या शरीरासाठी खूप चांगला असतो आणि चटणीसुद्धा चांगली चवदार होते, त्यामुळे पुदिना आणि कढीपत्ता, कोथिंबीरसुद्धा घालायची. त्यानंतर इथे मी कढीपत्त्याची पानं घालते. बऱ्याचशा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या चटणीचे प्रकार मी तुम्हाला बनवून दाखवलेले आहेत आणि आजची पण चटणी खरंच खूप छान होते. तर ह्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे असं बारीक वाटून घेतले पहा. जरासं घट्ट वाटतंय, अजून थोडंसं पाणी यामध्ये घालते. जास्त पातळ किंवा जास्त घट्टसर पण नाही बनवायची, अशा पद्धतीने चटणी बनवलेली आहे. यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. कोणतीही चटणी तडक्याशिवाय अपूर्ण आहे, त्यामुळे मस्त असा याला तडका द्यायचा आहे. तडक्याचं भांडं गरम करायला ठेवलं, त्यामध्ये तेल घातलेलं आहे आणि चांगली दणदणीत अशी फोडणी बसली पाहिजे. तेल कडकडीत तापून द्यायचं आहे. सगळ्यात अगोदर त्यामध्ये एक चमचाभर मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडल्यानंतर जिरे घालायचे आणि गॅस मी बंद केलेला आहे. खूप कडकडीत असं तेल तापले, फोडणी करपायला नको म्हणून गॅस बंद केला. त्यानंतर मिरचीचे काप घालायचे यामध्ये. आणि मिरची बघा, मी लाल सुकी मिरची घेतलेली आहे. याचा खूप छान असा फ्लेवर चटणीमध्ये उतरतो, त्यामुळे इथे सुक्या मिरच्याचा मी वापर केला आहे. तुम्हाला जर आवडत असतील तर हिरवी मिरची पण तुम्ही घालू शकता, पण मिरची घालताना असे लांब लांब कट करून, म्हणजे लांब लांब मोडून घाला, म्हणजे जेणेकरून चटणी खाताना ते अलगद सहज साईडला काढता येईल. कढीपत्त्याची पानंसुद्धा असे हाताने मी तोडून घातलेले आहेत. खूप छान असा फ्लेवर उतरतो त्याचासुद्धा.
तर इथे आता मी गॅस बंद करते आणि गॅस बंद केल्यानंतर यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा आहे. लक्षात ठेवा, गॅस बंद करूनच हिंग घालायचे, नाहीतर करपण्याची शक्यता असते. तेल एकदम कडकडीत तापलेलं आहे. आता असा गरम गरम तडका चटणीवरती घातला. अगदी कमी वेळामध्ये खोबऱ्याची चटणी तयार आहे. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.